धनु राशीचं नशीब 18 मे 2025 पासून कसं बदलेल? दंड ग्रह बदलतील, दिशा बदलेल आणि धनु राशीच्या आयुष्यात नवा अध्याय सुरू होईल. 18 मे 2025 हा दिवस धनु राशीसाठी एक मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. याच दिवशी गुरु बृहस्पती महत्त्वाची स्थानी बदल करत आहेत आणि याचा थेट परिणाम धनु राशीच्या नशिबावर होणार आहे. बृहस्पती, जो की धनु राशीचा कारक ग्रह आहे, तो जेव्हा अनुकूल स्थानी जातो तेव्हा जीवनात चमत्कार घडू शकतात आणि आता तोच काळ सुरू होतो आहे. 1. आर्थिक क्षेत्रात क्रांती. या कालावधीपासून धनु राशीच्या लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. जे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी नवे प्रोजेक्ट्स, गुंतवणुकीसाठी योग्य वेळ येणार आहे. नोकरी करणाऱ्यांना सॅलरी वाढीचा किंवा प्रमोशनचा योग आहे. बऱ्याच जणांना जुने पैसे परत मिळण्याची शक्यता आहे, विशेषतः जे कोणाकडून थकीत आहेत. विशेष टिप: जर तुम्ही शेअर मार्केट, म्युच्युअल फंड किंवा क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी शुभ ठरू शकते, परंतु मार्गदर्शनानेच पुढे जा. 2. करिअरमध्ये नवे दरवाजे उघडणार. धनु राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये पुढच्या टप्प्यावर जाण्याची संधी मिळेल. सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याचा काळ आहे. जे नोकरी बदलायचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी चांगले पर्याय येतील. विदेशात जाण्याचे स्वप्न बाळगणाऱ्यांसाठी व्हिसा किंवा ऑफर लेटरची शक्यता आहे. म्हणून धैर्याने आणि विश्वासाने पुढे पाऊल टाका, नशीब तुमच्या पाठीशी असेल. 3. कौटुंबिक नातेसंबंधात सुधारणा. गेल्या काही महिन्यांपासून धनु राशीच्या लोकांच्या कौटुंबिक आयुष्यात थोडेसे तणावाचे वातावरण होते. आता ग्रहस्थिती बदलल्यामुळे संवाद सुधारेल, गैरसमज दूर होतील. जर तुम्ही विवाहयोग्य असाल तर या काळात चांगले प्रस्ताव येतील. पती पत्नीमध्ये प्रेम अधिक दृढ होईल, घरात सकारात्मकता वाढेल. विशेष, आई वडिलांशी जुळवून घ्यायला विसरू नका, त्यांच्या आशीर्वादातच तुमचं नशीब लपलेलं आहे. 4. आरोग्य, मानसिक आणि शारीरिक उभारीचा काळ. गेल्या काही महिन्यांमध्ये धनु राशीच्या लोकांना थकवा, चिंता किंवा जुन्या आजारांनी त्रास दिला असेल. आता बृहस्पतीचा अनुकूल प्रभाव तुमचं आरोग्य सुधारायला मदत करेल. मानसिक स्थैर्य येईल, आत्मविश्वास वाढेल. योग, ध्यान, प्राणायाम सुरू करण्याचा हा उत्तम काळ आहे. टीप: पचनतंत्र, रक्तदाब आणि सांधेदुखी याबाबतीत थोडी काळजी घ्या. 5. आध्यात्मिक उन्नती, अंतर्मनाचा जागर. या काळात धनुराशीचे लोक अधिक आध्यात्मिक होतील. मंदिरात जाणं, व्रत, उपास करणे, ग्रंथवाचन किंवा ध्यान साधनेत रस वाढेल. तुम्हाला अचानक काही प्रश्नांची उत्तरं मिळतील, जणू काही ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधत आहे. म्हणूनच दररोज काही वेळ स्वतःसाठी ठेवा, तुमच्या आतल्या शक्तीचा शोध घ्या. सावधगिरी कोणत्या गोष्टीत हवी? खर्चावर नियंत्रण. जरी उत्पन्न वाढत असलं तरी अनावश्यक खर्च करू नका.
संबंध टिकवा, जुन्या मित्रांपासून फार दूर जाऊ नका. गरज पडेल तेव्हा तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील. गैरसमज टाळा, ऑफिसमध्ये किंवा घरात गैरसमज निर्माण होऊ शकतात, शांतपणे संवाद करा. धनु राशीसाठी खास उपाय: दर गुरुवारी गुरु बृहस्पतीचं पूजन करा. पिवळ्या फुलांनी आणि चण्याच्या डाळीचा नैवेद्य अर्पण करा. रोज ओम बृह बृहस्पते नम या मंत्राचा 108 वेळा जप करा. पिवळा रंग वापरणं, वस्त्र, रुमाल किंवा हळदीचा टिळा शुभ मानला जातो. एखाद्या गरजू विद्यार्थ्याला शालेय साहित्य दान करा. निष्कर्ष: 18 मे 2025 पासून सुरू होणारा काळ धनु राशीच्या लोकांसाठी संधी, समाधान आणि आत्मप्रगती घेऊन येणारा आहे. नशीब तुमच्याशी हात मिळवण्यासाठी सज्ज आहे. आता फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाका. धैर्य, श्रद्धा आणि सकारात्मक विचार या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि यश तुमच्या पायाशी असेल.